या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरामध्ये मोठ्या प्रमाणात रॅली निघाली आणि या रॅलीमध्ये सर्व महिला सहभागी होत्या आणि आज तागायत एवढा उत्साह महिलांच्यामध्ये कधीही पाहायला मिळाला नव्हता. जी योजना भारत सरकारनं राबवली ती योजना, महाराष्ट्र सरकारनं जी योजना राबवली ती योजना महिलांना खूप भावलेली आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद आहे, तो त्या महिलांना एवढा आनंद झालेला आहे की आपण काही जे आपल्याला देत आहे त्यांचा मान राखला पाहिजे, त्यांच्या खाल्लेल्या मिठाला जागलं पाहिजे, अशा महिलांची वाक्य आहेत. त्यामुळं आ आता या ठिकाणी सुधीरदादा गाडगीळ यांना प्रचंड बहुमताने निवडून येणार आणि माझ्या माझे पंधरा बचत गट आहेत, त्या बचत गटातल्या साडेतीनशे महिलांतर ग्वाही दिलेली आहे की दादांशिवाय कुणालाही मतदान करणार नाही आणि यावेळेला कमळ हे नक्की आहे.
प्रभाग करा- क्रमांक अकरामधून संजयनगरमधून पदयात्रा काढण्यात आली. भरपूर महिलांनी प्रतिसाद दिला. दादांच्या पाठीशी भरपूर महिला आहेत. आज संजयनगरमधून पूर्ण उड्डाणपूलपर्यंत पदयात्रा काढण्यात आली. ह्यावेळेलाही दादा दादाच निवडून येतील.
दादांनी आपल्या भागामध्ये दादांनी आपल्या भागामध्ये साडेचारशे कोटींची विकास कामे केलेली आहेत. त्यामध्ये पूल, रस्ते, गटारी, ड्रेनेजची कामे, अनेकांना घरे बांधून दिली, अशा पद्धतीचे अनेक विकास कामे आपल्या भागात झालेली आहेत आणि त्यामुळे दादाच या भागातून लीड येणार आणि यावेळी कमळच फुलणार.
हम तुम्हारे साथ हैं,
सुधीर दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दिसला कमळ.
मार शिक्का.